मोठ्या भक्तिभावाने या पालखी सोहळ्याचं दर्शन घेत आहेत. आदरणीय प्रातस्मरणीय डॉक्टर विश्वनाथरावजी कराड सर हे स्वतः जातीनिशी हाडाचे वारकरी या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी, वारकऱ्यांच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि धन्य आम्ही तुका देखियला असं त्या कोण मनोभावे घेत आहेत आणि या वारकऱ्यांच्या पायाची पायधूळ या ठिकाणी आपल्या मस्तकी लावण्यासाठी दरवर्षीच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आहे. नामा म्हणे केशी राजा के
यात्रा म्हणजेच वारी.
हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपल्या प्रगतीच्या दिशेने उचललेलं पाऊल म्हणजेच वारी.
त्याचबरोबर क्षेत्र आळंदी देहू विकास परिषद समितीचा महासमन्वयक
ही वारी आपल्याला नम्रतेकडून, अहंकाराकडून नम्रतेकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे आणि आपल्या.
आदरणीय स्वातीताई चाटे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्रभागाचे नगरसेवक, माजी नगरसेवक माननीय गोपालदादा तिवारी हे या ठिकाणी वारकऱ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित झालेले आहेत. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या पालखी सोहळ्याचं आगमन काही क्षणामध्येच या ठिकाणी आगमनाचा चौकात होत आहे.
सर्वांना वारकऱ्यांचं आगमन आहे, आगमनाची प्रतीक्षा आहे.
आपण सर्वजण पुणेकर नागरिक मोठ्या भक्तिभावाने या पालखी सोहळ्याचं आणि वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी पंढरी ये माझे माहेर साजणी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, बापा आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. अशा प्रकारे ज्या वारकऱ्यांची स्थिती झालेली आहे, ते वारकरी आता पंढरपूरला निघालेले आहेत. देहभान आत्मभान सोडून कायिक, वाचिक आणि मानसिक वारी करण्यासाठी या ठिकाणी ते पंढरपूरला निघालेले आहेत. उन्हाची तहानेची कुठलीही